पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता खेळ हेल्मेट घालून खेळला जातो? ए कुस्ती, B kabaddi, C boxing, D basketball. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बॉक्सिंग. पुढचा प्रश्न बघा, पृथ्वीवरील सर्वात प्राचीन पर्वत कोणते आहेत? A Himalaya, B Aravalli, C Sahyadri, D यापैकी नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अरवली. पुढचा प्रश्न बघा, जांभळ्या रंगाचे सफरचंद कोणत्या देशात आढळतात? ए चीन, B Bharat, C Indonesia, D Pakistan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चीन देशात. पुढचा प्रश्न बघा, सोन्याचे बाथरूम कोणत्या देशामध्ये आढळतात? A Norway, B Vietnam, C Japan, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी व्हिएतनाम. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या राज्यात सर्वात जास्त पोलीस स्टेशन आहेत? A Bihar, B Tamil Nadu, C Assam, D Jammu Kashmir. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तामिळनाडू या राज्यामध्ये. पुढचा प्रश्न, भारतामध्ये GST कोणत्या वर्षी लागू झाली? ए 2014, बी 2015, सी 2017, डी 2019. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 2017 साली. पुढचा प्रश्न बघा, गाईचे गोमूत्र पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए टॉन्सिल, बी मूळव्याध, सी मुतखडा, डी कॅन्सर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए टॉन्सिल. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या झाडापासून 24 तास ऑक्सिजन मिळतो? ए पिंपळ, बी वड, सी तुळस, डी पेरू. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वड. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या DM Education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.